ते दूध ताडे तिकडे बांधाय बाहेर.
काय तिथं ठेवायचं बा, आखडून बांधायचं.
याला तिकडं बाहेर शेड बनवाय पाहिजे.
हा, सारी शेड करून ठेवा.
नाही, तिकडं नानीच्या वावरात नाही हवं मला वाटतं.
सर.
नानी कोणी कोण धुतली यांना?
कॅमेरा लईच लई काढा घेऊ. सेकंड मोबाईल
तिचा पण हेअरकट दाखवू आपण. राणी अर.
चल दगडू, तुम्ही कुठे कटिंग केली हो? नमस्कार. तो वाडा हो.
काढ.
अरे जम जम बंदी घालतो नेहरू वारकरी बघ.
काय बिन काढा ती. बर बर.
हे ये सगळं घे,
तुला टाकले बस.
सगळं घे.
चला इकडे या. चपला काढा. काढल्या का चपला?
इकडे तरी भरायला नाही तर
काय म्हणतात, काय म्हणतात परिवर्तन काय म्हणतात
मोठ्याने आवाज आला पाहिजे बरं का.
मी घालतो.
फाळ आहे का मामा एखादं?
झालं काय?
फाळ आहे ना.
हा फाळ घाला घाला बस घाला. घे इकडे घे घे. ए, इकडे घे.
यांचा घ्या.
आमचे गाडा मालक वट हे आमच्या बैलांना सांभाळत असता.
इथे या.
काय राणा राणा कसो हम्म जांभळा देऊन आपण
इथे या, चला. हा चला चला.
बैलांना लावा ना.
तळी बांधले की रे का
अरे तुला म्हणले खाली फाळ घे मामा बस.
हा इथे आहे ना, तिकडे कुठे याला?
परत गाडी चल नाही बघा
बसायचं.
काळच नाही केला तिकडे.
चल जरा जरा
खाली बसा ना.
खाली बसा, खाली
चल.
खाली बसा ते.
बसा, पायावर बसा मामा. दर दर काय दर.
हा ए, ग बाळू सदानंदाचा
अरे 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 अरे
दादा येळकोट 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 बरणाचा
येळकोट येळकोट येळ वरुणचा जांभले जांभले पेढी प्रधान महाराज की.
अरे चांगले चांगले चांगले
पहिल्यांदा लाव मामा.
दम बैलांनंतर तुम्हाला तेच काही कळत नाही. डॅडी कसे बसले, डॅडी कसे बसले. जर इकडं. अरे वा झाला वाघ्या. जरा जरा कारभारी नंतर लावायचं तर.
यांना लाव ना. दाता येळकोट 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 बरणाचा चांगले
सदानंदाचा येळकोट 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 वरुणचा जांभले जांभले
चांगले चांगले
चांगले मोबाईलचा
आमाबाईचा उदे उदे पेढी प्रधान महाराज की जय.
उदे उदे
सोडा चला बरोबर. चांगलं बाळाचं बरं का.
हात
तर खायला नाही तर खायला नाही.
वे.
हा घे
निघा.
पर्यंत.
धर, खा धर.
चप्पल खोलता.
ए, करायचं नाही बरं का.
शिंगांना कलर लावायचा.
ते टप हे कर का.
टाकशील का?
जाडीला टाक जाडी.
गप ना जरा माहीत नाही तर गप बसवा जरा.
जाडी जाडी.
जा बघ हे.
जाडीचे पूजन.
नाव टाक विश्वासराव बैलगाडा संघटना.
बस.
गुढी राहिली की.
गुढी लावात गुढी.
ते नंतर तुम्ही घ्या पहिले तर कमी असं ते बाळा इकडे. नानी, ए नानी, इकडे बघ बाय का तन तन मार नाही नाही. हा. ते.
नाही नाही येत.
वय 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 वय
हे मारू मला.
हा हा चल चल.
राहू दे की ताट.
घ्या दादाच आहे दादा पण थोडा.
नको दाखवू.
ए हसू नको.
दात नको दाखवू.
ए डोळा बारीक नको.
आणि हा भव्य दिव्य या ठिकाणी पाळणा आपण पाहतोय.
काय बघायला आला?
इकडे असं.
वाई वाई.